घेतल्याशिवाय राहत नाही. काय करायचं या कंपन्याशींच्या? कोण म्हणतंय देत नाही? पीक विमा. शेतकऱ्यांना न्याय, शेतकऱ्याला न्याय. कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत नाही? काय करायचं या कंपन्याशींच्या? काय करायचं या कंपन्याशींच्या? तर आजचा विषय असा आहे, प्रत्येक वेळेला पीक विमा मंजूर असताना देखील पीक विमा टायमाला मिळत नसेल आणि शेतकरी मोर्चात उतरावा लागत असेल तर या कंपनीशींच्या करायचं काय, हा एक शेतकऱ्यांसमोर मोठा प्रश्न आहे. म्हणून आज आम्ही सगळे शेतकरी मिळून आज आलेलो आहे. जर आज आम्ही इशाऱ्याच्या रूपानं मोर्चा घेऊन आलेलो आहे आणि भविष्यात जर नाही मिळाल्यास आम्ही थेट मंत्रालयावर मोर्चा नेणार आहे. आज ही मी उघड सांगितलेलं आहे. आणि 2019 पासून आजपर्यंत जे काही विमा मिळाला नाही हंगामातील, ते आम्ही कित्येक वेळा सूचना केलेलं आहे, आंदोलन केलेलं आहे, ते सुद्धा दुर्लक्ष झालेलं आहे. ते सुद्धा मिळालं पाहिजे आमची एक अपेक्षा आहे. जर नाही मिळालं तर आम्ही पुढला पर्याय शोधू. काय करायचं या कंपन्याशींच्या? काय करायचं या कंपन्याशींच्या? कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय पीक विमा देत नाही? शेतकऱ्यांना न्याय, शेतकऱ्यांना न्याय.
आणि शेतकरी बंधू भगिनी, खरीप आणि रब्बी हवामान आधारित आणि प्रधानमंत्री फसल विमा योजना या दोन प्रकारचा पीक विमा भरला जातो. 23 आणि 23-24 या वर्षामध्ये डाळिंब, द्राक्षे, आंबा, गहू, ज्वारी, तुरी, बाजरी इत्यादी पिकांचा फळपीक विमा शेतकऱ्याने खूप मोठ्या प्रमाणात भरला. फळपीक विमा त्याची मुदत संपल्यानंतर कंपनीने 45 दिवसाच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यावर ती जे काय ट्रिगरनुसार रक्कम मंजूर आहे ते रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करणं कायदेशीर बंधनकारक असताना सुद्धा कंपनी जाणून बुजून शेतकऱ्यांना पीक विमा देण्यास टाळाटाळ करीत आहे. यामुळं सर्व शेतकऱ्यांना एक आपण निवेदन केलं होतं की आपण कृषी कार्यालयावरती आपला एक दिवसीय निदर्शन आपण करूया. या निदर्शनामध्ये आपल्याला कृषी विभागाकडून आपल्याला न्याय मिळेल ही एक आपल्या मनामध्ये भावना होती, म्हणून आपण सर्व शेतकरी इथं एकत्रित आलात, त्याबद्दल मी परत एकदा आपलं हार्दिक आभार व्यक्त करतो. आणि खरीप सॉरी रब्बी 2023-24 डाळिंब, द्राक्षे आणि आंबा या पिकांचा हवामान आधारित असल्यामुळे जानेवारीमध्ये, नोव्हेंबरमध्ये, मार्च, जून अशा अनेक वेळा पाऊस पडलेला आहे. त्यामुळं डाळिंबासाठी 97,500 रुपयेचा ट्रिगर मंजूर झालेला आहे आणि द्राक्ष पिकासाठी 58,700 रुपये, आंबा पिकासाठी 35,000 रुपये. आंब्या पिकाची मुदत हे 31 मेला संपते, द्राक्ष पिकाची मुदत 30 एप्रिलला संपते आणि डाळिंब ही पिकाची मुदत 31 जुलैला संपते. साधारणतः तिन्ही पिकांची मिळून आपल्याला मुदत ग्राह्य धरलं तर ऑक्टोबरपर्यंत आपल्या खात्यावर शासनानं आणि कंपनीनं हे पैसे जमा करणं कायदेशीर बंधनकारक असताना सुद्धा कंपनी आपल्याला जाणीवपूर्वक आपल्याकडे दुर्लक्ष करत आहे. म्हणून इथून पुढील काळात आपल्याला संघटित झालं पाहिजे, आपल्या न्याय हक्कासाठी आपल्याला लढलं पाहिजे, तरच आपल्याला न्याय मिळेल ही एक भावना आमच्या मनामध्ये निर्माण होत आहे असं मी आपल्या पुढे व्यक्त करतो. यानंतर आपल्या ज्या ज्या वेळेस आपल्याला लढावं लागेल त्यावेळेस मी आणि आपल्या सोबती आपल्याला एक शब्द देतो, सर्वांच्या साक्षीनं मी प्रथमतः अग्रेसर असेल. ज्यावेळेस आपल्याला लढावं लागेल तिथं मी सगळ्याच्या अगोदर उपस्थित राहणार आहे. एवढंच बोलून मी माझं दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय किसान. यानंतर कुणाला आपलं मनोगत व्यक्त करायचं असेल तर ते करू शकतो. कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत नाही?
हे पीक विमा जो भरला जातो जाणून बुजून दिला जात नाही, हा शेतकऱ्यांचा अंत बघितला जातो. यापुढे जर असं झालं, एखाद्या वेळेस मराठवाड्यात कसं आत्महत्या करायला तसं जर केलं तर संपूर्ण जबाबदारी या कंपनीची असेल, हे लक्षात ठेवा म्हणून सांगतो. पीक विमा हा ताबडतोब दिला पाहिजे, एवढं माझं भाषण संपवतो.
कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत नाही? शेतकऱ्यांना न्याय, शेतकऱ्यांना न्याय, शेतकऱ्यांचा पीक विमा, शेतकऱ्यांचा पीक विमा, शेतकरी एकजुटीचा, एकजुटीचा.
चेक करून गेलो ना आमच्याकडं, चाललंय काय सगळं, विमा एजंट सगळे येऊन चेक करून गेले शेतातलं.
तुम्ही या की बोल, काय नाही, आपलेच सगळे.
काय करायचे या कंपन्याशींच्या? काय करायचे या कंपन्याशींच्या? कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय पीक?
आपला काय विषय होता, खरीपच्या ज्वारीचा जे पीक, सॉरी रब्बीचा ज्वारीचा पीक विमा होता आपला, एक तर तालुका दुष्काळी होता आणि त्याच्यात बी अजून पिकं उत्पन्नाच्या आधारावर 750 रुपये निकष लावून हेक्टरी आपल्याला पीक विमा दिला आहे. मग तालुका दुष्काळमध्ये असताना, पाऊस नसताना असं कुठला निकष लावला की त्यांनी उत्पन्नाच्या आधारावर 750 रुपये पीक विमा दिला? आम्हाला काही ज्वारी पिकली का काय, कुठला निकष लावला यांनी? होय साहेब, अहो आहेच का, आम्ही बोलतो ज्याच्यातून तुम्हाला जे प्रयत्न झालं पाहिजे ना.
नाही, पण आणि काय माहिती आहे, मी बऱ्याच वेळेला कृषी अधिकाऱ्यांना यांच्याकडे फॉलोअप केला होता की बाबा आमचा दुष्काळ होता, आमच्याकडे पिकच म्हणजे आले नाही, ते तुम्ही उत्पन्नाच्या आधारावर कसं काय पीक मला हे असं आम्हाला दिला.
तुम्ही ऐका पहिला तुमचं बोला.
तर हां, आणि त्यांनी म्हणलं की नाही ती कंपनीचं आहे आणि त्याच्यावर नियंत्रण कोणाचंच नाही. मग त्या कंपनीवर नियंत्रण आहे का नाही कुणाचं, ते विचारायचं आपल्याला याच्यावर.
सर
हो यार माताडा.
हॅलो, ट्रिगरनुसार आता ज्यावेळेस साहेब जे काय म्हणाले, ट्रिगरनुसार प्रत्येक महसूल मंडळामध्ये वेगवेगळा पाऊस झाला आहे, त्यानुसार आपल्याला वेगवेगळा पीक विमा मिळतो. आता ट्रिगरनुसार जर बघितलं तर भोसे मंडळामध्ये द्राक्ष पिकासाठी 1,92,000चा एक ट्रिगर बसलेला आहे.
नाही नाही 2,13,000.
एक ट्रिगर बसला 1,92,000चा. त्यानंतर दुसरं ट्रिगर असे मिळून 2,13,000. तसंच बोराळे मंडळामध्ये पण आहे 1,92,000चा एक ट्रिगर बसलेला आहे.
2-13. ऐका सांगतो. नाही नाही नाही, प्रत्येक महसूल मंडळ आहे द्राक्षेला वेगवेगळा बसलाय बरं का.
एक ट्रिगर, हा द्राक्षाला वेगवेगळा आहे.
भोसे मंडळ 2,13,000, बोराळा मंडळ 1,92,000. जसा पाऊस पडलाय आंधळगाव 1,30 म्हणजे काय 95 60 असं ट्रिगर बसलाय. हुलजंती मंडळ 58,000 रुपये ना, 58,000 आहे.
पाऊस नाही पडल्यामुळे.
आंबा जे आहे ते 35,000 पूर्ण तालुक्याला बसलाय. म्हणजे पूर्ण तालुक्यात 8 महसूल मंडळ आहेत, 8 महसूल मंडळात 35,000. डाळिंबाला सरासरी 97,000 आहे. मरोडे मंडळ 71,000 आहे आणि मंगळवेढा आणि
बरोबर. कारण येतोय तो तासभर
1,30,000 आहे मंगळवेढा मारापूर.
मंगळवेढ्यात आहे अजून.
हे बरोबर आहे, पण आम्ही वेळोवेळी आपल्याला मागणी केली होती की जे काय ट्रिगर बसतायत ते ट्रिगर आपल्या कृषी विभागाच्या नोटीस बोर्डावरती जाहीर करावेत. जे काय महावेदचं रेकॉर्ड येतं, अहवाल आहे, तो अहवाल आतापर्यंत आम्ही निवेदन देऊन सुद्धा त्यांनी आपल्याकडून सादर केला जात नाही. हे गुपित का ठेवलं जातं हे आम्हाला जाणून घ्यायचं आहे. कशासाठी? तुम्ही पीक विम्याचे ट्रिगर हे सगळ्यांनाच माहिती आहेत, पण ज्यावेळेस एखादा नियम लावला जातो, कोणत्या नियमाच्या आधारे आम्हाला पीक विमा नाकारला आहे किंवा कोणत्या नियमाच्या आधारे आम्हाला पीक विमा मिळाला याच्याविषयी आम्ही वेळोवेळी आपल्याकडे मागणी केली असता कृषी विभागाने किंवा विमा प्रतिनिधीच्या कंपनीच्या प्रतिनिधीने आम्हाला कोणत्याही प्रकारची माहिती दिली नाही. त्यामुळं शेतकऱ्यांच्या मनामध्ये जन आक्रोश निर्माण होत आहे, कंपनी विरुद्ध आणि सरकार विरुद्ध सुद्धा. कारण ज्यावेळेस आपण शेतकऱ्यांना जी काय ट्रिगर बसलेत ते ओपनली जर जाहीर केले, दाखवले, तर कुणाच्याच मनामध्ये शंका किंवा कुशंका निर्माण होणार नाही. याचं सुद्धा कृषी विभागानं गांभीर्य लक्षात घेऊन प्रत्येक महिन्याच्या नोंदी नोटीस बोर्डावर लावाव्यात. महावेदचं जे काय वेदर स्टेशन बसवलेलं आहे, आता हुलजंती मंडळ असेल, मरोडा असेल, बोराळा असेल, आंधळगाव असेल, बोसे असेल, या प्रत्येक मंडळामध्ये एक फक्त महावेदचं वेदर स्टेशन बसवलेलं आहे. ते आता एका गावात पाऊस पडतो, एका गावात पडत नाही. ज्यावेळेस हुलजंती किंवा मंगळवेढला मरोड्याला पाऊस पडतो, त्याच्या आसपासच्या खेड्यामध्ये पाऊस पडलेला नसतो. मग ज्यावेळेस शेतकरी तक्रार करायला जातात त्यावेळेस तुमच्याकडे पाऊस कुठे आहे म्हणतात. एका मंडळात पाऊस पडला, ज्या ठिकाणी वेदर स्टेशन बसवलेलं आहे अशा ठिकाणी पाऊस जर नाही झाला आणि शेतकऱ्याच्या बांधावर पाऊस झाला तर हा वेदरची नोंद, पावसाची नोंद महावेद स्टेशन घेत नाही. हे सुद्धा शासनानं दखल घेऊन एका मंडळामध्ये कमीत कमी 5-6 तरी ती महावेदचे वेदर स्टेशन बसवले पाहिजेत, हे आम्ही शेतकऱ्यांच्या वतीने मागणी करत आहोत. धन्यवाद.
शेतकऱ्यांना न्याय, शेतकऱ्याला न्याय,
शेतकऱ्यांना पीक विमा, शेतकऱ्यांना पीक विमा, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
काय करायचं या कंपन्याशींच्या? कोण म्हणतंय देत नाही पीक विमा?
शेतकऱ्यांना.